सर्वांनी भाजपामध्ये यावं, कोणाचं काही असेल तर त्याला ड्रायक्लीनमध्ये घालून स्वच्छ करू, अशी मिश्किल प्रतिक्रिया आमदार सुभाष देशमुख यांनी दिली.
जिल्ह्यातील प्रत्येक व्यक्तीनं भारतीय जनता पक्षात यावं, एकन एक व्यक्तीनं भाजपमध्ये यावं, जर त्यास काही असेल तर ड्रायक्लीनमध्ये टाकून त्यास स्वच्छ करू, तसंच संपूर्ण सोलापूर जिल्हा भाजपमय करण्याचा आम्ही प्रयत्न करू, असंही सोलापूर दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख यांनी पत्रकारांना सांगितलं. आमदार देशमुख यांना त्यांचे राजकीय प्रतिस्पर्धी दिलीप माने यांचा भाजप प्रवेश कधी होणार या संदर्भात प्रश्न विचारला. त्यावर आमदार देशमुख यांनी सर्वांनी भाजपमध्ये यावं अशी इच्छा आहे, ज्यास काही असेल त्यांना ड्रायक्लीनमध्ये टाकून स्वच्छ करू अशी मिश्किल टिप्पणी केली.
मला असं वाटतं की जिल्ह्यातल्या प्रत्येक व्यक्तीनं भाजपमध्ये यावं, ए टू झेड व्यक्तीने भाजपमध्ये यावं आणि त्याला आम्ही ड्रायक्लिंगमध्ये टाकून त्याचं स्वच्छ करू. हां, जरी काय असलं आणि संपूर्ण जिल्हा भाजपमय करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
बाजार समितीचे सभापती दिलीप माने यांनी भाजपचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, देवेंद्र कोठे यांच्या मदतीनं आमदार देशमुख यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. त्यामध्ये कल्याण शेट्टी माने यांच्या पॅनलचा मोठा विजय झाला. त्यानंतर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील आमदार देशमुख यांचं राजकीय विरोधक काँग्रेसमधील काही नेते मंडळी भाजपमध्ये प्रवेश करण्याची चर्चा आहे. जुळे सोलापूरसाठी स्वतंत्र महापालिकेची मागणी होत असल्याच्या प्रश्नावर देशमुख म्हणाले की हद्दवाढ भागामध्ये विकास कामांसाठी मागील दहा वर्षामध्ये भरपूर निधी मिळत आहे. जुळे सोलापूरमध्ये स्वतंत्र नाट्य सभागृहासाठी सुंदरम नगर इथं जागा निश्चित झालेली आहे, असं ते म्हणाले.
परिवहनची असती महापालिका आयुक्त, त्यांच्यावर बऱ्याच बैठका झाल्या, पण ही जागा आपली जी ह्यांच्या इंचगिरी मठासमोरची जागा होती ती जागा वन विभागाची आहे आणि वन विभाग काय जागा सहजासहजी देत नाही आणि म्हणून ती जागा आता स्वतंत्र घ्यायचा प्रस्ताव आता महापालिकेकडे मागणी करतोय आपण, म्हणजे बस स्थानकाचा. आणि नाट्यगृहाचं सुदैवाने एक चांगलं झालं की परवा आयुक्ताबरोबर पाच सहा प्लॉट दाखवले त्यांना. आता आपला आर टी ओ आपलं हे सुंदरम नगर आपलं क्रीडा संघ आपलं हे जे जलतरण विभाग आहे ना, त्याच्यात पाण्याची टाकी आहे, त्याच्या बाजूचं जे एक छोटं शॉपिंग सेंटर आहे आणि तिथं एक मैदान आहे, ती जागा जवळपास फायनल झालेली आहे. आता त्याचा सगळं नकाशे वगैरे काढून राज्य सरकारकडे दिलं जाईल. आणि नाट्यगृह आत्ता मला आज मला शंभर टक्के आशा वाटायला की आता जागा महापालिकेची, आणि ती सुदैवानं महापालिकेची जागा आहे, वन विभागाची नाही किंवा खाजगी कुणाची नाही, महापालिका आयुक्तांनी ते मान्य केलेलं आहे. आणि ती जागा मिळाली की आपल्याला नाट्यगृह, केवळ नाट्यगृह आणि बस स्थानकाच्या निकषावर जर आपण महापालिका मिळत असतील तर मला असं वाटतं की मग असं करावं लागेल, बस स्थानक न केलेलं बरं वाटायला, म्हणजे शेवटी सोय काय हे आपण याच्यातलं तारतम्य केलं पाहिजे.
सोलापुरात I T park सुरू करण्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूर दौऱ्यात दिलं. त्यावरून भाजपा आमदारात श्रेयवाद सुरू झालाय. यावर बोलताना आमदार सुभाष देशमुख म्हणाले की चिंचोळी एमआयडीसीमध्ये I T पार्कसाठी जागा निश्चित केलेली आहे. तिथं नियोजित इमारतीची दुरवस्था झाली आहे, तिथंच I T park करता येईल. याच्या श्रेयवादाच्या लढाईत मला इंटरेस्ट नाही. मी केलेली कामं त्यांनी केलीत असं जाहीर सांगण्यास माझी तयारी आहे. विकास होणंही माझ्या दृष्टीने महत्त्वाचं आहे, असं ते म्हणाले.
चिंचोळी एम I D सीमध्ये तीस वर्षापासून एक इमारत I T पार्कसाठी आहे, तीस वर्ष झाले तिथं एकही कुणी आजही भाड्यानं जायला तयार नाही, खिडक्या दरवाजे तिथं राहायला तयार नाही. आणि आपण नवीन I T park मागतोय म्हणलं, देतोय, चांगली गोष्ट आहे, स्वागतार्ह आहे म्हटलं, पण अगोदर त्याचाही काहीतरी विल्हेवाट लावा, म्हणजे दोन पाच टक्के तिथेही विद्या म्हणजे विद्यार्थी जातील किंवा उद्योजक जातील. आणि नव्याने जे करणार आहे ते मॉडेल करा, म्हणजे मोठं घ्यावं लागणार आहे. महापालिकेकडे एवढी जागा मला वाटत नाही आणि महापालिका जमीन खरेदी करू शकत नाही. शेवटी ते सरकारने जमीन खरेदी करून I T उद्योजकाला दिली तर ते I T park शंभर टक्के होईल. आणि साहेबांनी एकदा ठरवलं काय अडचण येईल असं वाटत. मागणी समस्त सोलापूर करत करत असतात, समस्त सोलापूरकर मागणी करत असतात. अनेक वर्षांपूर्वीपासून जी विमानसेवेची मागणी आहे, वर्षानुवर्षाची मागणी आहे, I T पार्कची वर्षानुवर्षाची मागणी आहे, सातत्यानं पाठपुरावा असतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की कुणी मागतंय कुणी करतंय त्याच्यापेक्षा आम्ही एकच ध्येय ठेवावं, काम होणे हे ध्येय ठेवावं, म्हणजे होतंय का नाही याच्यावरती लक्ष केंद्रित करावं. श्रेय मला तर असं वाटतं की कुणाला घ्यायचं माझ्या बाजून तुम्ही सगळ्याला द्यायला तयार आहे. माझ्यातली जेवढी कामं झाली ती कुणाची नावं सांगा, त्यांच्यामुळे झाली म्हणून मी सांगायला तयार आहे. मला ती श्रेयासाठी कामच करायचं नाही. काय.